नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा शशांक केतकरचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
येस, धन्यवाद, thank you.
Ganesh Chaturthi येते आणि स्टार प्रवाहाची गणेश चतुर्थी म्हटल्यानंतर ती फार फारच विशेष असते ऑलवेज. आणि यावर्षी काय विशेष आहे, काय घडतंय सध्या?
सध्या घडतंय म्हणजे तुम्ही अं, जो काही इथला उत्साह बघताय, सगळे कलाकार इतके छान रेडी होऊन आलेले आहेत आणि अं, नेहमीच प्रवाहाच्या इव्हेंट्सना ना एक मला टीम स्पिरिट दिसतं. आम्हाला जे काही कलर नेमून दिलेले असतात त्या रंगाचे आपण सगळे कपडे घालून येतो. अं, त्याच्यात काहीतरी आपण एखादी थीम फॉलो करतो, काही जण हँड पेंटिंग त्याच्यावर करून येतात. त्यामुळे ही थीम फॉलो करणं आणि त्या एक एक सांघिक प्रयत्न जो असतो ना, त्याचं मला फार नेहमी कौतुक वाटतं. तर याही वर्षी आम्हाला जो एक रंग मिळाला होता जांभळा, त्या रंगात आमची संपूर्ण टीम नटून आलेली आहे आणि नशिबाने माझा छान गॉगल पण त्याला मॅच झाला, त्यामुळे त्यातला कितीही अंधार झाला तरी मी काढणार नाही.
पण यावर्षी थीम आहे खजिना बाप्पांच्या गोष्टींचा, आणि सो तुझ्याकडे काय खजिना आहे, एखादी गोष्ट आहे आता आठवते?
लहानपणीपासूनचे आहेत बाप्पाच्या गोष्टी नक्कीच आहेत. माझे आजोबा गणपती करायचे, त्यामुळे त्यांच्या बरोबर बसून काही वेळेला मूर्ती केलेली आहे. आजोबा गेल्यानंतर जेव्हा मी डिप्लोमा शिकवत होतो तेव्हा शेजारी एक गणपतीचा कारखाना होता, तिथे जाऊन त्यांच्या हातातला तो कंगवा घेऊन तिथे ते कोर कोरीव काम करणं हे सगळं मी केलेलं आहे. घरातल्या गणपतीची सजावट जी काही असते त्याची जबाबदारी माझी वहिनी घेते, त्यामुळे तिथे माझा फार हातभार नसतो. पण या वर्षी माझा प्रयत्न असेल की सुट्टी टाकून एक दिवस आधी तिथेही जायचंय, जेणेकरून तिथली सजावटही मला करता येईल.
निश्चितच. पण आता गेल्याच काही महिन्यापूर्वी शुभांगी गोखले मॅडम यांनी एक असं म्हटलं होतं की सार्वजनिक गणेशोत्सव कुठेतरी थांबले पाहिजे किंवा काही निर्बंध यायला पाहिजे. त्यावर त्यांना अक्षरशः इतकं ट्रोल केलेलं आहे, सगळ्यांना माहितीच आहे. पण काय वाटतं, म्हणजे तुला काय वाटतं, तुझ्या याच्यामध्ये काय व्ह्यू आहे?
नाही, सण बंद करावेत असं मी कधीच म्हणणार नाही, कारण आपलीच पिढी आहे, आपणच सण साजरे केले नाहीत तर आपल्या पुढची पिढी तर त्यांना कळणार पण नाहीत की आपले सण कुठले आहेत. आणि हे प्रत्येक धर्माच्या आजच्या पिढीनं केलं पाहिजे की त्यांचे त्यांचे सण त्यांनी साजरे केले पाहिजेत. माझं मत हे आहे की दुर्दैवाने आज देशामध्ये सण साजरे करायला सुद्धा नियमावली असायला हवी. आता तुम्ही कसेही वाईल्ड कुठेही हवं तेव्हा खड्डे खणून तिथे कितीही डेसिबलचे स्पीकर्स लावून तुम्ही नॉईज पोल्युशन, तिथे गर्दी, ट्रॅफिक, त्यामुळे धूर होणं, त्यामुळे ऍक्सिडेंट होणं, हे सगळं टाळलं पाहिजे. कारण बाप्पा आपल्याला हे करायला कधीच सांगत नाही. तर माझं तर नेहमी असं म्हणणं आहे की प्रत्येक म्युन्सिपाल्टीनं पाच सहा मैदानं त्या त्या शहरातली असाइन केली पाहिजे आणि ज्यांना ज्यांना त्या वर्षी मंडप उभारायचा आहे त्यांनी त्यांनी तिकडे रजिस्ट्रेशन करावं, त्यांचा किती स्क्वेअर फीटचा आहे एवढं त्यांना जमीन द्यावी, तिकडे त्यांनी उभा राहावा. प्रत्येक प्रेक्षकाकडून एक एक रुपया तिकीट घ्यावं, जेणेकरून म्युन्सिपाल्टीलाही पैसे मिळतील, कुठल्याही रस्त्यावर खड्डे होणार नाही, ट्रॅफिक होणार नाही, एक ऑर्गनाइज्ड सण साजरा होईल. जसं आता विसर्जनाचं सुरू झालेलं आहे की सगळीकडे पॉईंट असतात, तसंच ते बसवण्याची सुद्धा आता एक काहीतरी प्रोसेस असणं गरजेचं असं मला वाटतं.
निश्चितच. यावर्षी काय विशेष परफॉर्मन्स वगैरे असणार आहे?
दोन परफॉर्मन्स आहेत, दोन डान्स आहेत, एक ऍक्ट आणि एक डान्स.
पण गणेश उत्सवाचा माहोल आहे आणि अ, तुझ्याही घरी गणपती येतात. सो यावर्षीची तयारी, आता तू मगाशी मला एक दिवसाची सुट्टी घ्यायची तुझी इच्छा आहे, पण अ, काय घरात काय चर्चा सुरू आहे?
घरात ऑलरेडी आरास काय करायची हे ठरलेलं आहे, त्यामुळे अं, त्यात दुर्दैवाने मी काही कॉन्ट्रीब्युट आत्ता करू शकत नाही, कारण ती ऑलरेडी ठरलेली आहे आणि ती जबाबदारी माझी वहिनी घेते. तर वहिनीने ते ठरवलंय आणि वर्षानुवर्ष ती करते. पण म्हटलं कसं की यावर्षी जरा एक दिवस आधी जाऊन तिला मदत करायचं तरी मनात आहे.
मालिकेत कशी तयारी?
मालिकेत माझी मेमरी गेलेली आहे, त्यामुळे मला सगळे कॅरेक्टर मागच्या वर्षीच्या गणपतीचे दाखले मला देतात की मागच्या वर्षी असं घडलं, तसं घडलं. त्यामुळे मी त्याच मेमरीज मध्ये आहे सध्या की काय आठवतंय का मला तेव्हाच तरी.
पण छान वाटलं बोलून या गणेश, आणि ऑलवेज प्रवाहाचा एक गणेश उत्सव खूप अ, आदर्शवादी असो असं मला वाटतं आणि हाच आदर्श आपण सगळ्यांनी जोपासला पाहिजे. आता सार्वजनिक गणेश उत्सव सुद्धा आपण एक आदर्श कुठेतरी पायंडा घातला पाहिजे असं वाटतं.
गरजेचं आहे, गरजेचं आहे, कारण नाहीतर आत्ता या पिढीने ही सुधारणा केली नाही तर ती कधीच नाही होणार.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media. Thank you sir.
Thanks.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.